तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाले, याच मातीत घ्यायला लावला. तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी. ए पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस ग. तू धमकायला लावावं. ए, हे देख, राम प्रसाद बिस्मिल्ला. दिल की बर्बादी के बाद उनका पयाम.
आरोग्याचा विषय असेल, सामाजिक क्षेत्रातला विषय असेल.
आणि डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला. 1.5 वर्षाची होतीस, ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. पोरी, बापाला आणि सांग बापाला, पप्पा पप्पा, हे माझं शिकण्याचं वय आहे पप्पा, मी शिकणार पप्पा. पप्पा, मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही, तुम्हाला मान खाली घालू देणार नाही पप्पा. आईला पोरी, तुला शिकवणारे शाळेतले सगळे शिक्षक तुझा बाप आहेत बघ पोरी. घे शपथ आज, घे शपथ पोरी, शेवटच्या श्वासापर्यंत मृत्यूच्या दारात जर तू आणलंस का? आता मार कडकडून मिठी पोरी.
ते जेव्हा ऐकलं तेव्हा आमच्या पायाखालची जमीन सरकली. तुमच्या
25 वर्षापूर्वी आई, महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला. ये आई, 25 वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस, माझ्या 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 आजीला भेटवण्यासाठी, माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, माझ्या माझ्या मामाला भेटवण्यासाठी.
नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत. आज मी येवला येथे आहे आणि हा आमचा कुणाल, या कुणालनी बाप समजावून घेताना हा विषय घेऊन मला इथं बोलवलेलं होतं. जवळजवळ 10,000 माझ्या लेकी आज इथं या मंडपामध्ये होत्या. आज काळजामध्ये एक आग आहे. शिकण्याच्या वयामध्ये माझ्या लेकी खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसतायत, आमच्या लेकींचे तुकडे होत आहेत. हे लांडगे कुत्रे हरामखोर लेकींना खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवत आहेत, त्यांच्या शरीराचे लचके तोडतायत आणि 20-20 वर्ष ज्या बापानं तळहाताच्या फोडासारखं जपलं त्या बापाच्या तोंडावर थुंकायला लावतायत. 6-6 महिन्यांनी त्यांना सोडून देत आहेत आणि अशा कितीतरी केसेस आहेत. आमच्या लेकी गायब आहेत, कुठं आहेत हे आम्हाला लेकींना सांगायचं आहे. त्यांनी फक्त हे शिकण्याचं वय आहे, शिकून मोठं व्हायचं. आम्ही शाहू फुले आंबेडकर चळवळीतली लोकं आहोत, प्रेमाच्या विरोधात आम्ही नाही, पण जे प्रेम तुम्हाला तुमच्या शरीराचं तुकडं करतं, तुमच्या आईबापाच्या तोंडावर तुम्हाला थुंकायला लावतं, ते प्रेम नाही. तुम्ही फक्त शिकून तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा. राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुमच्या बापामध्ये. जो तुम चाहोगे वही होगा. आणि तू जिजाऊ आहे, तू माझी अहिल्या आहे, तू माझी सावित्री माई आहे. ही आज ओळख आम्ही लेकींना करून दिलेली. हे सगळं त्या लेकराच्या माध्यमातून साध्य झालेलं आहे. आज 10,000 लेकी इथं आलेल्या होत्या. 10,000 लेकी जवळजवळ 1 लाख 2 लाख लेकींना आपल्या मैत्रिणींना हे सांगतील. 31 डिसेंबर 2025 पर्यंत महाराष्ट्रातली एकही लेक खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही आणि 2027 पर्यंत देशातली एकही लेक खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये आम्ही फसू देणार नाहीत. अशी लेकरं जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहेत, या महाराष्ट्रातल्या सगळ्या लेकरांना मी सांगतोय, पुढे यायचं आहे, जीव तोडून आपण ही चळवळ मोठी करायची आहे आणि माझ्या लेकींना ताकद द्यायची आहे. वंदे मातरम, जय हिंद, जय भारत.
खरं तर अभूतपूर्व गर्दी या ठिकाणी आली होती. मला अपेक्षा पण नव्हती, परंतु 10,000हून अधिक स्टुडंट्स या ठिकाणी या तालुक्याच्या कानाकोपऱ्यातनं आले आणि वसंत सरांबद्दल खूप यापूर्वी ऐकलं होतं, परंतु प्रत्यक्षात व्यक्तिमत्व काय हा तो आत्मसात आम्ही सर्वांनी केलेला आहे. त्यांचे आदर्श, त्यांचं मार्गदर्शन हे नेहमीच माझ्या माता माऊलींसाठी प्रेरणादायी असणार आहे आणि माझ्या भगिनी या नक्कीच त्यांच्या विचाराचा आदर करतील आणि समाजामध्ये त्यांच्या विचाराने भविष्यामध्ये त्यांचं पाऊल टाकतील. म्हणजे खरोखर न समजलेले आईबाप याची खरी व्याख्या काय असती ती आज खऱ्या अर्थाने वसंत सरांच्या माध्यमातून आम्हाला कळाली आहे. वसंत सर, हॅट्स ऑफ. आणि तुमच्यासारख्या विचारवंतांची या राज्याला नव्हे तर देशाला गरज आहे, एवढंच मी सांगेल. धन्यवाद.